ओझर पुण्यक्षेत्री भाद्रपद प्रतिपदेपासून श्री गणेश जन्मोत्सव सोहळा सुरू होतो.
एकशे साठ पत्नी जी आपल्याला आवडेल, जिच्याशी आपलं जुळेल, जिचे विचार आपल्याला पटतील, आपले विचार तिला पटतील, तिच्या बरोबर आपण पुनर्विवाह करायचा. देवाचा निरोप घेऊन निघाले. काय सांगितलं होतं?
प्रतिपदेला पहिला पूर्वद्वार असतो, द्वितीयला दक्षिणद्वार, तृतीयला पश्चिमद्वार शिरोली येथे आणि उत्तरद्वार गणेश चतुर्थीच्या दिवशी नवीन गावठाण आमराई येथे असतो.
जिच्या घरी तिच्याशी तू लग्न करायचं. निघाले, शब्द ऐका. तिथून निघाले, देवाच्या पहिल्या बायकोच्या घरी आले, आतमध्ये लोकांवर पाहिलं तर देव तिथं आलेले होते. नारद तिथून निघाले, देवाच्या दुसऱ्या बायकोच्या घरी गेले, तिथं देव तोंड हातपाय धुत होते. नारद तिथून निघाले, देवाच्या तिसऱ्या बायकोच्या घरी गेले, तिथं देव तोंड हातपाय पुसत होते.
या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त
नारद तिथून निघाले, देवाच्या चौथ्या बायकोच्या घरी गेले, देव तिथं पलंगावर बसलेले होते.
आखाड्याचा लिलाव होतो, त्यानंतर पान सुपारीचा लिलाव होतो, पागोट्याचा लिलाव होतो.
नारद तिथून निघाले, देवाच्या पाचव्या बायकोच्या घरी गेले, देवाची बायको देवाला मुखात पान ठेवत असते.
तर आखाड्याचे लिलावदार एक सव्वा दोन लाख रुपयाचा लिलाव आम्ही पाच जणांना मिळून घेतलेला आहे.
नारद तिथून निघाले, देवाच्या सहाव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देव पाटावर बसलेले असतात.
मी स्वतः प्रकाश मांडे, अविनाश मांडे, पद्माकर मांडे, तदनंतर
नारद तिथून निघाले, देवाच्या सातव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाची बायको देवासमोर पाठ ठेवत असते. नारद तिथून निघाले, देवाच्या आठव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाची बायको त्या पाटासमोर रांगोळी काढत असते.
ज्ञानेश्वर रवळे आणि गोविंद कवडे या पाच जणांना मिळून सव्वा दोन लाखाचा आखाड्याचा लिलाव आहे.
नारद तिथून निघाले, देवाच्या नवव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाच्या बायकोने त्या पाटावर पानांचं ताट ठेवलेलं असतं.
त्यानंतर पागोट्याचा लिलाव हा जगन्नाथ मांडे आणि सुरेश चेंबेकर
नारद तिथून निघाले, देवाच्या दहाव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाची बायको त्या ताटामध्ये पंचपक्वान्न वाढत असते.
यांचा पा एकावन्न हजार रुपये एकावन्न हजार रुपयाचा पान सुपारीचा आहे.
नारद तिथून निघाले, देवाच्या अकराव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाने ताटाभोवती पाणी फिरवून
नंतर पागोट्याचा लिलाव हा पासष्ट हजार रुपये एका ओझरमध्ये फ्लाइंग ग्रुप आहे, फ्लाइंग ग्रुपचा पागोट्याचा लिलाव तो पासष्ट हजाराचा आहे.
नारद तिथून निघाले, देवाच्या बाराव्या बायकोच्या घरी गेले, जिथं देवाने पंधरा घास तोडून तोंडात टाकलेला असतो. नारद तिथून निघाले, देवाच्या तेराव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाची बायको देवाला आग्रह करत असते.
उद्या पंचमीच्या दिवशी
नारद तिथून निघाले, देवाच्या चौदाव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाचं जेवण झालेलं असतं.
आखाड्याचा दुपारी तीन वाजता या ठिकाणी शुभारंभ होईल.
नारद तिथून निघाले, देवाच्या पंधराव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देव पाटावर उलटून पलंगावर बसलेले असतात.
त्यानिमित्त आज गणेश जयंती चतुर्थीच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त सर्व लिलावधारकांचे सत्कार देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहेत.
नारद तिथून निघाले, देवाच्या सोळाव्या बायकोच्या घरी गेले, तिथं देवाची बायको देवाला पानाचा विडा देत असते. तुम्हाला तर सोळा बारा एकशे आठ ऐकायचं,
हे सर्व लिलावधारकांना महाआरतीचा लाभ आता गणेश जन्मानंतर मिळणार आहे.
सोळा साठ म्हणतो माझ्या पाठावर फेस आला, तुम्ही आपलं बघतच राहिला किती दुसऱ्याच्या बायकावर इंटरेस्ट पण हा?
सर्व लिलावधारक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उद्या आखाड्याचा लिलाव पुनश्च आखाड्याच्या लिलावमध्ये लिलावधारकांचे आखाड्यामध्ये सत्कार होणार आहेत देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने.
आपलं कुठल्याही ठिकाणी सापडलं नाही की जिथं देव नाही. अरे देवाने असा ठिकाण नाही, त्याचं अस्तित्व फक्त आम्हाला जाणून घेता आलं पाहिजे. विठ्ठला विठ्ठला.
सर्वांनी आखाड्याचा लिलावासाठी उपस्थित राहावं असे मी सर्व लिलावधारकांच्या वतीने विनंती करतो.
अंश आहे.
सर्वप्रथम मी ओझरचा नागरिक दीपक प्रभाकर कवडे सर्व गणेश भक्तांचं या नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो.
ऐका काय सांगताय, जीव हा माझा अंश आहे. म्हणजे आपण सगळे माझ्यासहित इथं उपस्थित आपण सगळे कोणाचे अंश आहोत?
आणि हा गणपती नवसाला पावणारा असून या त्या त्याच्यावर सगळ्यांची श्रद्धा आहे आणि त्या निमित्तामुळे त्या निमित्ताने लाखो भाविक या चार द्वारांसाठी उपस्थित असतात आणि त्या सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करून आणि आज सगळ्या नामवंत पैलवानांना महाराष्ट्रातल्या, जुन्नर तालुक्यातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या नामवंत पैलवानांना एकच विनंती आहे, हा निलाव खूप मोठ्या प्रमाणात झालेला असून याही पुढ याही पुढील वर्षी असाच मोठ्या प्रमाणात होईल, तर सगळ्याच पैलवानांनी उपस्थित राहावं ही विनंती आणि त्यांना त्यांचं सहर्ष स्वागत आम्ही या ओझर नगरीमध्ये करणार असून आमच्यामध्ये आता निलावधारक आहेत, आमचे प्रकाश मांडे साहेब, प्रकाश मांडे दादा आहेत, परत पद्माकर दादा आहेत, मांडे दादा आहेत, आता मला सगळ्यांचे नाव येत नाहीये.
देवाचे अंश आहोत. ऐका, मग जर आपण देवाचे अंश आहोत तर देव कोण झाला? अंशी झाला. आणि असा असा विचार मांडला जातो की अंशी आणि अंशात भेद नाहीये, अभेद. अंशी आणि अंशात भेद नाही, अभेद. म्हणजे कसं मी तुम्हाला सांगतो, देव अंशी आहे, आपण त्याचे अंश आहोत. अंशी आणि अंशात भेद नाही, अंशी आणि अंशात अभेद. जसं की आई वडील एखाद्या लेकराला बघितल्यानंतर आपण नाही का म्हणत आईवर पडलाय बरं का, एखाद्या लेकराला म्हणतो नाही का म्हणत आपण बापावर पडलाय बरं का, आईवर पडलाय, आईवर पडलाय, बापावर पडलाय म्हणजे आईसारखा दिसतो, बापासारखा दिसतो का? कारण मी आई वडील अंशी आहे आणि मुलगा हा त्यांचा, बोला ना, आई वडील अंशी आहेत, मुलगा हा त्यांचा अंश, म्हणून तो कसा दिसतो.
सुरेश दादा आहेत, परत हे आमचे हे दादा आहेत, अविनाश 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 नाना आहेत. या सगळ्यांनी निलाव घेतला असून पागोट्याचे निलावदार चिंतामणराव कवडे, दीपक कवडे, प्लस जगन्नाथ टेगडे आणि पानसुपारीचे निलावदार जगन्नाथ मांडे आणि
किंवा नदी असते, नदी, नदीमध्ये काय पाणी असतं, नदीतलं पाणी तांब्यात घेतल्यानंतर ते दूध होतं का? ते काय राहतं?
अजून आणि हे सगळ्यांनी निलाव घेतले असून आता एवढं सगळ्यांची नावं नाही घेता येत, त्या तरी सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या आणि थांबतो.
पाणीच राहतं. नदीत पण पाणी, तांब्यात पण पाणी. नदीत अंशी रूपाने पाणी आणि तांब्यामध्ये अंश रूपाने पाणी. अंशी अंशात आला म्हणजे नदीतलं पाणी तांब्यात आलं तर त्याचं रूप बदललं का? नाही बदललं.
ग्रामस्थांच्या वतीने सर्व लिलावधारकांचे जे काम झालेलं आहे, लिलावधारकांनी जे काम केलेलं आहे ते अति भव्य काम केलेलं आहे.
म्हणजे अंश आहोत म्हणजे आपण कोण आहोत? देव आहोत. आपण देवाचे अंश आहोत म्हणजे आपण कोण आहोत? आपण देवाचे अंश आहोत म्हणजे आपण कोण आहोत?
तसेच विद्यमान विश्वस्त मंडळ जे आता कार्यरत आहे त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय.
मग ऐका ऐका, मी विचारलं आपण देवाचे अंश आहोत म्हणजे आपण कोण आहोत, कोणीतरी उत्तर दिलं देव आहोत.
सभा मंडप अतिशय मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
मी बरोबर बोललो का चूक बोललो?
पार्किंगची सुविधा चांगल्या प्रकारे केलेली आहे. दुसरी परिस्थिती नियोजन आहे ना एकदम अप्रतिम आहे.
बरोबर बोललो. त्याच्यानंतर मी चार वेळेस तुम्हाला विचारलं आपण देवाचे अंश आहोत म्हणजे आपण कोण आहोत, कोणच काही बोलला.
विद्यमान विद्यमान विश्वस्त मंडळ जे काम करतंय ते न भूतो न भविष्याचे काम झालेलं आहे आणि याही पुढं त्यांनी असंच काम करावं या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुम्हाला प्रश्न पडला आपण देव कसं काय, आपण एवढ्या भानगडी केल्या, आपण एवढ्या भानगडी
मी सुरेश टेंबेकर.
धन्यवाद.
म्हणून आपण साजरा करतो हा कालावधी म्हणजे आपल्या देवत्वाच्या जाणीवा जागृत करून घ्यायच्या आणि स्वर्गात जाणीवा जागृत करणे देवाला जे आवडतं ते साधन आपल्याकडे झालं पाहिजे.
आज चतुर्थी निमित्त या ठिकाणी ओझर मध्ये आलेल्या सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो आणि आम्ही जे आखाड्याचे निलावदार आहेत त्या सर्व निलावदारांचं देवस्थानने योग्य सत्कार केला, त्याबद्दल मी देवस्थानचं हार्दिक अभिनंदन करतो.
काय देवाला आवडतं तेच महाराज आवडतं.
धन्यवाद.
या गणेश जयंतीच्या निमित्ताने मी जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. गणरायाकडे एवढाच साकडा करतो की यंदाच्या वर्षी चांगला पाऊस पडू दे आणि आमच्या शेतकरी वर्गाला सर्वांना सुखी करू दे. वल्लभ शेठ बेनके साहेब, बेनके परिवार आणि माझ्या ओझर हिवरे बुद्रुक गावाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
टाळकरी करा आपण, टाळकरी करा आपण, टाळकरी.
आलेल्या सर्व स- पै पाहुण्यांचे सहर्ष स्वागत. श्री विघ्नहर देवस्थान ट्रस्ट यांनी स- खूप सुंदर नियोजन व सर्व संपूर्ण व्यवस्था खूप छान केली आहे.
कोणीतरी म्हणत वर बसलेले करा. शीतलबाईंची, त्याचप्रमाणे किरणबाई हे हात कोणीतरी म्हणत हात वर
त्याबद्दल देवस्थान ट्रस्टचे धन्यवाद. सर्व आम्ही सर्व महिला ओझर ग्रामस्थ स- आपले सहर्ष स्वागत करत आहोत.
होय होय होय. दोन चार दिवसातच सगळ्यांबरोबर पंगा घ्यायचा देव आणि भगवान नामाचा जय जयकार करणार. हात वर करा.
भगवान की म्हणलं की सर्वांनी जय म्हणायचं, माईक मधून जय म्हणू नका. पंढरीच्या पांडुरंगाला श्रीच्या जन्मोत्सवाला यावं वाटलं पाहिजे. सगळ्यांनी जय जयकार करायचा, जोरदार गजर करायचा. कोणीतरी ना त्या ह्याच्यामध्ये मोबाईल मध्ये हे रेकॉर्ड करा, तर सगळ्यांचे स्टेटसला दिसलं पाहिजे आपला श्रीचा जन्मोत्सव किती जोरदार झाला. हात वर करायचे, सर्वांनी जय म्हणायचे. हा, ऐका, हे पंढरीनाथ भगवान म्हणून तुम्ही जय म्हणायचं, माईक मधून म्हणायचं नाही. देवीच्या स्टेटपासून भगवंताचा जय जयकार करायचा.
आजचा कार आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर असून सर्वांच्या अं, मनातल्या भावना इथं व्यक्त होत आहे आणि सर्व इतके भरपूर लोकांची गर्दी झालेली आहे.
आणि जो जय म्हणणार नाही ना त्याचा दिवसभर आशीर्वाद
देव इतका सत्वाचा आहे की सर्वांचे प्रेम आहे त्याच्यावर.
भगवान ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की,
आज आमच्या श्रींचा जन्मोत्सव आहे आणि अत्यंत मोठ्या संख्येने आज गणेश भक्त इथे आहेत. आणि या वर्षीची यात्रा एक विशेष आकर्षण की प्रचंड प्रकारचं चांगला बंदोबस्त आपण ठेवलेला आहे. आणि आमचे तडफदार अध्यक्ष श्री गणेश भाऊ कवडे, सर्व विश्वस्त यांनी अतिशय मेहनतीने आणि अतिशय आत्मविश्वासपूर्वक सदर कार्यक्रम आनंदाने पार पडावा म्हणून त्या दृष्टीनं प्रयत्न केला आहे. आणि गणपतीचे गणपतीचे चारही गणपतीचे चारही द्वार अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडले आहेत आणि गणेश भक्तांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि
काय आवडतं देवाला?
एक योग्य पद्धतीनं एक चांगलं नियोजन या यात्रेचं करण्यात आलेलं आहे.
देवाचे तो प्रेम एक प्रेम भाव. या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय उपस्थित आहेत.
आणि चार द्वार, पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर, हे
संपूर्ण परिवारासहित या ट्रस्टचे अध्यक्ष आणि या परिसरातील विकासाचे शिल्पकार आदरणीय गणेश कोवडे असतील आणि संपूर्ण विश्वस्त मंडळ असेल, त्यांच्या वतीने आमदार साहेबांचं मनापासून स्वागत करतो.
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे मिळवण्यासाठी केलेले हे चारही द्वार अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडलेले आहेत. थोड्याच वेळात पालखीचं आगमन होणार आहे आणि आपल्या नियोजित वेळामध्ये आपण बरोबर साडेबारा वाजता देवजन्म करणार आहोत.
सर्व वारकऱ्यांच्या वतीने आपल्याला रामकृष्ण हरी.
मंगलमूर्ती मोरया. मी प्रथमच वर्ष प्रथम वर्षीच हा सोहळा पाहतोय. वास्तविक पाहता अ, मी दूरवरून म्हणजे बीड जिल्ह्यातला आहे आणि आज चार पाच दिवसापासून हा सोहळा मी पाहतोय. आणि या ठिकाणी जो सोहळा आहे, जे काही बाहेरून लोक येत आहेत आणि त्यांची जी काही सेवा आहे या गावकऱ्यांची, या ट्रस्ट गणपती ट्रस्ट मंडळाची जी काही सेवा आहे ती खरोखरच एक वाखाणनीय आहे. अ, आज मी चार दिवसापासून पायीद्वार केलेले आहेत आणि हे सर्व पाहत असताना खरोखरच एक अद्वितीय असा हा अ, अ, श्रीचा जन्मोत्सव सोहळा म्हणजे खरोखरच पाहण्याच्या लायक आहे आणि तो मी अनुभवतोय. जय हिंद.
गणपती क्षेत्र ओझर यांना आधी धन्यवाद देतो. श्री गणेश भाऊ कवडे, विघ्नहर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष व यांची टीम यांनी अतिशय नियोजनबद्ध अ, नियोजन केल्यामुळे ना त्यांचं अभिमान करणे कौतुकास्पद आहे. आज पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित आहे सर्व काही आणि आज अ, जनसमुदाय भरपूर असल्यामुळे त्यांनी जे रांगेत दर्शन वगैरे केलेलं आहे ते अभिमानास्पद आहे. तरी सर्वांनी रांगेत दर्शन घ्यावे ही अ, देवस्थान ट्रस्टचे विनंती.
बरं, जो मूळ त्याने घ्यावी ना, ज्याचं नाव नव्हतं त्याचं नाव सांगायला पाहिजे तर देवा अमके एका भक्ताचं नाव या वहीमध्ये नाहीये, तेवढं तू ते नाव लिही, म्हणजे तुझ्या भक्तांच्या नावाची यादी पूर्ण होईल.
अत्यंत नावाजलेली मोठी विशाल जुन्नर संस्था
पण नारद नारदांनी तसं केलं नाही.
गेली पंचेचाळीस वर्ष
नारद मनातल्या मनात म्हणताय त्याला तसंच पाहिजे. आलं का लक्षात तुमच्या? दुसऱ्यावर जळण्याची परंपरा तिथून चालत आली ना.
समा समाज उपयोगी काम करत आहे.
हा, तो दुसऱ्याचं भलं आपल्याला पाहवतच नाही. नारदांनी वही भेटली, देवाचं दर्शन घेतलं, निघाले बाहेर.
संस्थेचा पंधरा हजार पंधराशे कोटीचा टर्नओव्हर आहे.
बाहेर कसे निघाले तसं ज्यांचं नाव वहीमध्ये नव्हतं ते समोर हनुमंतराय.
अशा या संस्थेची निवडणूक
हनुमंतरायांना पाहिल्यानंतर नारदांनी आपला आनंद लपवण्याचा प्रयत्न केला, पण अंतःकरणापासून झालेला आनंद चेहऱ्यावर दिसतोच.
घेऊ घातलेली आहे. तीस तारखेपर्यंत स्थगिती आहे, तीस सप्टेंबर पर्यंत.
तुम्ही पहा, मनापासून झालेला आनंद चेहऱ्यावर दिसतो.
त्यानंतर प्रोग्राम लागेल.
तुम्ही एखाद्या मैतीला जरी गेलात तरी देखील तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा आनंद असेल तरी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी तुमचा आनंद विचारतो,
सर्व सभासदांना विनंती आहे की त्यांनी आपलं मतदान आवर्जून करावं ही नम्र विनंती.
धन्य आम्ही इथं जन्माला आलो.
नारदा आनंदी दिसताय, काय झालं?
पृथ्वीवरचा हा सुख सोहळा स्वर्गी सुद्धा नाही, हा इतका हा लौकिक सोहळा आहे.
तेव्हा नारद म्हणले, हनुमंता, माझ्या आनंदाचं कारण तुला सांगितलं तर तुला दुःख होईल.
आणि हा सगळं विघ हा विघ्नेश्वर सगळ्या विघ्नांचा नाश करणारा आहे. त्याच्यामुळे इथं खूप असं आनंदमय वातावरण आहे.
हनुमंतराय म्हणले, नाही ना, तुमच्या आनंदामध्ये मला आनंद आहे, तुमच्या दुःखामध्ये मला दुःख आहे.
स्वर्गीच्या देवांनाही इच्छा वाटावी असा हा अलौकिक सुख सोहळा आहे.
माय बाबांनो, आजच्या कीर्तनात सगळं कीर्तन लक्षात नाही राहिलं तरी तेवढं एक सूत्र लक्षात ठेवा.
आम्ही खूप धन्य धन्य समजतो आणि या भगवंताच्या ठिकाणी आम्हाला इथं येण्याचं भाग्य लाभलं.
सुझुकीची पण घटना
माझं नाव सुनयना समीर फुलवडे.
नारदांना वाटलं हनुमंत
मी पहिल्यांदा, माझ्या लग्नाला तेवीस वर्ष झाली, पण पहिल्यांदाच मी चारही द्वा- द्वार केले आणि खूप छान वाटलं. खूप उत्साहाचं वातावरण आहे, खूप आनंद झाला.
देवाच्या भावात दोन नंबरची वही दाखवली, करगोडा बांधला सोनं गणेश भाऊनी माझं ट्रस्टच्या माध्यमातून लक्ष्मण मंदिर हा कार्यक्रम आयोजित केला.
ओझर ओझर गावच्या आमच्या या ग्रामस्थांच्या वतीने हा जो चालू असलेला अ, श्रीचा विघ्नहर गणपती देवाचा देवाचा जो उत्सव आहे, त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढे आजूबाजूच्या गावातील पब्लिक सहभागी झाले, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो.
ते कमरेला सोन्याचा करगोडा ऐकतंय का माणसाला? कमरेला सोन्याचा करगोडा, सोनं सोनं तुमचं सोनं अतिशय आवडीचं आहे ना.
श्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा व्हावा ही आमच्या सर्वांची इच्छा इच्छा आहे.
ते माझे बाबा म्हणाले, आजी माझ्या आजोबा सांगतात, बाईला इतकं सोनं आवडतं की बाईच्या गळ्यामध्ये सोन्याचा पाटा
नमस्कार वाणी साहेब. हा भाद्रपद शुद्ध चतुर्थीतला हा ओझर मधला सोहळा खूप प्रेक्षणीय आणि विलोभनीय असतो.
चालेल एवढं आवडतं. आमच्याकडे मला पण आवडतं, मला पण आवडतं, पण मी आजकाल गोष्ट सांगतो, जाहीर
अख्ख्या महाराष्ट्रातनं आमच्या गावातील लोक ह्या यात्रेला येतात आणि आनंदात द्विगुणित करतात आणि अं, गणेशाची आराधना करून आपल्या गणपतीसाठी मागणं मागतात.
दाबून ठेवलंय, बाकीच्यावर परिणाम व्हायला. मी एकच आजपर्यंत ह्या कीर्तनाचं ऐकलं माझी
आणि आमचे सगळेजण मित्र आहेत,
परमार्थाची पहिली पायरी म्हणजे तुम्ही ट्रान्सपरंट असला पाहिजे, तुम्ही पारदर्शक असला पाहिजे, ऍज it is समाजासमोर आलं पाहिजे, नाहीतर खायची नामी
सगळे भालेराव डॉक्टर वगैरे. बोला बोला.
ओम गं गणपते नमः.
ते
श्री विघ्नहर गणेशाचा जन्मोत्सव मोठ्या आनंदात अ, सुरू आहे. अतिशय उत्साह वातावरण आहे, प्रसन्न वाटत आहे. ओम नमः शिवाय. श्री विघ्नहर गणपती मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाळू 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 शेठ. बाळू शेठला.
बोला आता काय बाळू बोला जरा. बोल. अहो, फार इथलं वातावरण सुंदर आहे. इथलं प- इथलं फार वातावरण सुंदर आहे, पब्लिक फार मोठं आहे, आनंद आहे, सगळा सुंदर आहे. फार मोठं भाविकांची गर्दी फार सुंदर इथं वाटलेली आहे आणि फार मोठा आनंद वाटतोय आम्हाला. याचा फार मोठा आनंद घेतोय आम्ही आणि चांगल्या पद्धतीचं सुखी आहे, समृद्धीचं काम आहे, हे आनंद आहे. बस.
नमस्कार, जय गणेश. आज श्री गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी श्री गणपती विघ्नहर गणपती देवस्थानच्या माध्यमातून अध्यक्ष गणेश भाऊ कव- कवडे, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सोयी सुविधा पुरवल्यात. गणेश भक्त देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहेत. आलेल्या सर्वच गणेश भक्तांना सोयी सुविधा असतील, अ, कीर्तन महोत्सव असेल आणि श्री गणेश जन्म उत्सवाच्या माध्यमातून मोठ्या संख्येने या ठिकाणी गणेश भक्त हजर आहेत. सर्वांचं देवस्थान ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत.
भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट, ओझर गणपती मंडळ यांच्या सहकार्याने हा गणेश उत्सव दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी असंख्य भाविक गणपतीचं दर्शन करण्यासाठी येतात आहे. श्री गणपती वगैरे देवस्थान ट्रस्ट, त्याचबरोबर ग्रामस्थ मंडळी ओझर व या ठिकाणी जमलेले सर्व ओझर ग्रामस्थ व्हॉलेंटियर्स म्हणून काम करतात आहे. गणपती देवस्थानला सहकार्य करतात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे देवस्थाननी अ, नियोजन केलेलं आहे ते अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे. सगळ्यांची सिक्युरिटी लक्षात घेता, गर्दी लक्षात घेता सर्व प्रकारची व्यवस्था देवस्थान ट्रस्टने अहोरात्र काम करून हे गणेशोत्सव साठी त्यांनी काम केलेलं आहे. अ, या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांतर्फे शुभेच्छा देतो गणपती अ, जन्माच्या सर्व भाविकांना आणि सहकार्याची सर्वांकडून मी अपेक्षा करतो. या ठिकाणी गर्दी खूप आहे, सर्वांनी सहकार्य करून आपापल्या अ, सामानाची, आपल्या सगळ्याची काळजी घेऊन आपण व्यवस्थितपणे गणपती दर्शन घेऊन या ठिकाणी गणेश जन्म साजरा करायचा आहे. धन्यवाद.
ओझरच्या या गणेश जन्माच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांचं मी ओझरच्या या पुण्यनगरीत सहर्ष स्वागत करीत आहे आणि सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आणि ओझर नंबर ओझर नंबर अ, ग्रामपंचायत ओझर यांच्या वतीनं सर्व भाविकांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच.
चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेकी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात दोन हजारहून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेष तज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार्थी सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर एकशे दोन, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी. विद्या न्यूमरोलॉजी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.